श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दीपज्योती परब्रह्मं दीपज्योती जनार्दनम दीपो हरतु मे पापं दीपज्योतिर्नमस्तुते. गणेश विष्णु सूर्याश दुर्गाकं देवपचकं वंदे विशुद्ध मनसा जनसा यजुदायकं. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अध्याय क्रमांक आठ श्री स्वामी चरित्र सारामृत. श्री स्वामी समर्थांच्या चरणी लीन होऊन आपण अध्याय क्रमांक आठ अष्टोध्याय सुरुवात करत आहोत. तरी सर्व स्वामी भक्तांना नम्र विनंती आहे की हा अध्याय आपण नम्रपणे विनम्रपणे श्रवण करावा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा जय जयाजी परब्रह्मा जय जय भक्त विश्रमानंत वेशानंता. तुझ्याची कृपे निश्चित अल्पवर्णिले स्वामी चरित पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळ. मागील अध्यायाचे अंती विष्णुबा ब्रह्मचार्यांप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले. अक्कल कोटी वास केला जन लाविले भजनाला आनंद होत असे सकला वैकुंठ समनगरी ते. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नामक.
सहा लक्षांची जहागीर त्या प्रती सकल सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्मागाध तयासी लादला ब्रह्मसद्ध. उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास सुखोपभोग कैसा त्यास. निद्रा नयेची रात्रंदिवस चिंता नळे पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तसेच ब्राह्मण संतपणे. बहुसाल विधिली दाने आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्याशी त्रासले या भव यात्रेशी. कृष्णवर्ण आला शरीराशी रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाळी लिहिला तो न चुकेची कवनाला. तदनुसार प्राणी मात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणा लागी जावे शरणा मजवरी कृपा करील कोणा. सोडविला व्याधी पासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी ऐसा विचार करून तत्काळ आले त्या स्थानी. स्वतः बैसले अनुष्ठानी व्याधी दूर व्हावया. सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा. यतिवचनी भाव धरावा तेने व्याधी जाय दुरी. शंकररावांची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती म्हणून दृष्टांतावरती गाणगापूर न सोडिले. ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयांशी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वाम. हे जाणून हित गोष्टी मानसी विचारूनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशता तो देखिले जन समस्त प्रेमळा भक्त स्वामींचे. स्वामी नाव वदती वाचे कीर्तन स्वामी चरित्राचे पूजन स्वामी चरित्राचे आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करीती घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभाव सांगती. कित्येक प्राप्त स्नाने करुण पूजाद्रव्य घेऊन अर्पावया समर्थ चरणी जाती अतित्वरेने. महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडून शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिशोत प्रेमळ भक्त अष्टमाध्याय गोडहा. श्री स्वामी चरणाविदार्पणमस्तु. श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमध्याय गोडहा. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त, आताच आपण अध्याय क्रमांक आठ याचं वाचन केलेलं आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण. Desk Marathi चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर भक्त सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थांचे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर आपण नक्कीच डेस्क मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि स्वामी भक्तांपर्यंत हे सारामृत पारायण प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून शेअर करा. भेटूया पुढील अध्यायामध्ये, अध्याय क्रमांक नऊ मध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.